शिरोलीपूर गावातील खुटान कुटुंब गेल्या अनेक वर्षांपासून या गावामध्ये वास्तव्याला आहे. त्यांच्या घराची नोंद 1960 पासून ग्रामपंचायत कार्यालयात दप्तरी असून आतापर्यंत खुटान कुटुंबियांनी घराची घरपट्टी पाणीपट्टी रीतसर भरलेली आहे. जुन्या पद्धतीनं घर बांधलं होतं, परंतु अनेक वर्ष झाल्यानंतर ते घर मोडकळीस आले. या कुटुंबियांनी घर बांधायला सुरुवात केली, परंतु मागच्या बाजूला असणारं दिघे कुटुंब त्यांना घर बांधण्यासाठी रोखत आहे. दमदाटी करून येथे घर बांधायचं नाही, ही जागा आमची आहे अशी धमकी दिली आहे. तुम्हाला काय करायचं ते करा, परंतु इथे घर बांधायचं नाही. सदर कुटुंब हालाकीच्या परिस्थितीत असल्यामुळे त्यांना प्रतिउत्तर देता आलं नाही, म्हणून त्यांनी Junnar तहसील, Junnar पोलीस स्टेशन, जुन्नर तालुक्याचे आमदार अतुलदादा बेनके, त्याचप्रमाणे गृहमंत्री यांना रीतसर पत्र देऊन आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. तसेच जुन्नर तहसील कार्यालयातील नायब तहसीलदार हे दिघे कुटुंबियांचे नातेवाईक असल्यामुळे दिलेला तक्रार अर्ज तहसीलदार साहेबांपर्यंत पोहोचला नसावा अशी शंका खुटान कुटुंबियांनी व्यक्त केली आहे. म्हणून या गोष्टीला कुठेतरी न्याय मिळावा म्हणून या मीडियाच्या माध्यमातून ही बातमी प्रसारित करत आहोत. खुटान कुटुंबियांकडे 1960 पासून घराची नोंद ग्रामपंचायत कार्यालयात आहे, परंतु दिघे कुटुंब त्यांना त्रास देऊन घर बांधण्यास अडथळा आणत आहे. शिरोलीपूर गावच्या ग्रामस्थांनी तंटामुक्तीच्या सभेमध्ये देखील हा विषय घेतला, परंतु सर्व ग्रामस्थांना देखील दिघे कुटुंबियांनी अरेरावीची भाषा करून मनमानी करून कोण येतोय घर बांधायला तेच पाहतो अशा प्रकारे दमदाटी केली आहे. या बातमीमध्ये कुटुंबियांनी जे सांगितलं ते आपण सर्वांनी ऐका.
माझे नाव सुनीता दत्तात्रय खुटान. आम्हाला ग्रामपंचायततर्फे घरकुल मंजूर झालं होतं. आमचं घर 10 वर्ष झालं आम्ही ताडपत्री टाकून राहत होतो. मोडकळीस आल्यामुळं पावसाने भीती पूर्ण फुगल्या होत्या, त्याच्यामुळं आम्हाला पक्कं बांधकाम करायचं होतं म्हणून आम्ही घर उस्तरले गेलो. तर आम्हाला शेजारच्या व्यक्तीने हरकत केली का आमची जागा येथे बांधायचं नाही आणि आमची जागा आमची गावठाण्याचीच आहे, त्याच्यामुळं आम्हाला आणि आम्ही ते बांधून देत नव्हते म्हणून आम्ही तंटामुक्ती बोलवले. तर तंटामुक्तीचं त्यांनी ऐकलं नाही, ग्रामपंचायतचं ऐकलं नाही. आम्ही कारवाई करायला गेलो तर आमचे जे याचा कारवाईचा कागद आहे तो तहसीलदार कचेरीतून गायब झालेला आहे. मग आम्ही न्याय मागायचं कुणाकडं?
काय नाव त्यांचं?
किरवे किरवे तहसीलदार आहेत ते, त्यांचे ते मुलीचे सासरे आहेत ते, त्यांचे नातेवाईक आहेत.
हो, आणि त्यांचे नातेवाईक का?
हां, आणि आमचा संशय त्यांच्यावरतीच आहे, कारण आम्हाला कुणाचाच पाठिंबा नाही.
बरं.
आम्ही घर एकच घर आहे आमचं.
आणि कोण विरोध करते त्याचं काय नाव?
हे विठ्ठल श्रावण दिघे.
विठ्ठल श्रावण दिघे,
हां, त्यांचा मुलगा आहे रोहिदास.
त्या
रोहिदास विठ्ठल दिघे.
रोहिदास विठ्ठल दिघे हे विरोध करतात आणि घर बांधायला परवानगी देत नाही, अडवणूक.
म्हणजे जवळजवळ आमचं घर 100-150 वर्षापूर्वी आहे.
जागा आमची गावठाण्याची,
तुमचं घराची नोंद किती सालापासून आहे?
जवळजवळ आमची 1960 पासूनची नोंद आहे आमची.
1960.
म्हणजे त्याच्या
त्याच्या अगोदर केंबळीबधीचं घर होतं आमचं.
ओके.
आणि आम्हाला घराला म्हणजे मोडकळीस आल्यामुळे आम्हाला घर बांधायचं होतं. त्यामुळं आम्ही यशवंत घरकुल योजना अंतर्गत आम्हाला घरकुल मिळालं आणि ग्रामपंचायतीमार्फत आम्हाला ते जिओ टॅग करून मिळालं आम्हाला ते घर. आणि तिथे घर बांधण्यासाठी आम्हाला सुरुवात पण केली होती, साहित्य पण आणून टाकलं होतं. दुसऱ्या दिवशी सुरुवात पण करणार होते, तर त्यांनी आम्हाला अडवणूक केली की इथे बांधायचं नाही म्हणून.
त्यांचा मुलगा रोहिदास विठ्ठल दिघे हा यांनी माझ्या वडिलांना आहे ना, म्हणजे असं समोरासमोर येऊन आरेरावीच्या भाषेमध्ये असं बोलला की हा हो, दम, एक प्रकारचा दमच दिलाय त्यांनी की इथे तुम्ही काम जर बांधायला सुरुवात केली तर मारामारी झाली तरी चालेल, पण आम्ही इथे काही घर बांधून देणार नाही तुम्हाला.
दम दिला का?
आणि त्या जागेत असं केव्हा तरी जायचं झालंच तरी ते आरेरावीची भाषा करतात, तिथे उभं पण राहू देत नाही.
आमची जागा असून आम्हाला तिथे उभं पण राहून देत नाही ते. आमची जागा पूर्णपणे गावठाण येते ते.
ओके. पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली?
हो, ओके.
हो, आम्ही म्हणजे आठ ठिकाणी प्रती दिल्या होत्या. पोलीस स्टेशनला पण कंप्लेंट केली. आम्ही आमदार साहेबांना दिलं होतं. परत अजून खास
म्हणजे स्पीड पोस्टाने पाठवले.
म्हणजे आम्हाला माहित होतं की आमचे डॉक्युमेंट वगैरे आम्ही रितसर प्रोसेस करतोय, कायद्याने मदत घेतोय, तर आम्हाला माहित होतं आमचे असे डॉक्युमेंट वगैरे गायब होऊ शकतात.
स्पीड पोस्टाने
यामुळे आम्ही स्पीड पोस्टाने ते पाठवण्याचा निर्णय घेतला. एवढे करून पण स्पीड पोस्टाने पाठवून पण जे व्हायचं होतं तेच झालं. तहसील ऑफिसमध्ये येऊन ते सहीसाठी पुढे गेलं होतं, तिथे पण सही वगैरे न करता ते डॉक्युमेंटच गायब केले गेले.
म्हणजे आवक जावक मध्ये आलं होतं ते स्पीड पोस्टाने. ऑनलाईन पण हे केलं होतं. 30 तारखेला अर्ज केला होता, 31 तारखेला तिथनं केला, 3 तारखेला तिथे आलं होतं, आवक जावकमध्ये आलं होतं. तिथे नोंद पण आहे मॅडमची, सही पण आहे. तर मॅडमना विचारलं तर मॅडम म्हटले का आम्ही दिलं होतं पुढे, सहीला दिले होते. तर त्या जे मेन मॅडम आहेत ना सही करणार, तिथे नव्हत्या त्या. मग त्यांनी किरवे साहेब म्हणून एक नायब तहसीलदार आहेत, त्यांच्याकडे सहीला दिलं होतं त्यांनी.
त्यांच्याकडे दिलं तर त्यांनी सही न करता त्यांच्याच टेबलवरनं ते डॉक्युमेंट गायब झालेले.
किरवे साहेब ना?
हो,
हो, आम्हाला अशी म्हणजे संशय आहे की त्यांनीच ते गायब केले.
कारण आहे ना तहसील ऑफिसमध्ये दुसरं कुणालाच याच्याशी घेणं देणं नाही. आणि जे आमचे विरोधक आहेत, ज्यांना आम्हाला घर बांधू द्यायचं नाही, विठ्ठल श्रावण दिघे यांची व्याई ते किरवे साहेब यांनाच फक्त त्या गोष्टीचं माहीत होतं त्या तहसील ऑफिसमध्ये, दुसरं कुणाला काही घेणं देणंच नाही, कारण ते त्यांचे रिलेटिव्ह आहेत.
आणि त्यांनी सांगितलं होतं का आम्हाला पर्यायी जागा द्यायची.
मग हे डॉक्युमेंट
पर्यायी म्हणजे आम्हाला दुसरीकडे बांधायला सांगितले, आमचे ते जागे न बांधता आम्हाला शेजारी तिथे कुठेतरी जागा द्यायची, असं त्यांचा मुद्दा होता.
आणि एवढंच न करता ते
ओके, चालतंय.
गरिबांनी न्याय मागायचा कुणाकडे मग? माझे पोरं आजही पावसातच आहे, पावसाचेच दिवस आहे, आम्हाला राहायलाच जागा नाही.
आज आम्ही विनवण्या करून इथे हे घर पडित होतं, त्याच्यामुळे त्या व्यक्तीकडे आम्ही आमची सोय पावसा एवढे पाऊस चालू असताना आम्ही त्यांना विनवणी केली, बाबा आम्हाला थोडे दिवस राहू द्या.
आज आज माझं लग्न झालंय, आज माझं लग्न झाले, माझी दोन भावंड येते, माझी एक छोटी बहीण आहे, तिचं पण लग्न झाले.
त्यांनी मदत केली ग्रामस्थ म्हणून.
माझ्या आई वडिलांनी, माझ्या भावंडांनी जायचं कुठं? न्याय मागायचं कुणाकडे? आम्हाला आशा आहे की सरकारने आम्हाला न्याय द्यावा.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, शिरोलीपूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.